शरद पवारांनी नामांतराचा विषय मांडला आणि मराठवाड्यातनं नामांतराला मोठा विरोध झाला. याच काळात शरद पवार काँग्रेसमधनं बाहेर पडले होते. समाजवादी काँग्रेसची एक फळी मराठवाड्यात तयार होत आपल्या मागे पक्के मतदार जोडण्यात शरद पवार यशस्वी ठरले. पुढे एकोणीसशे शहाऐंशी मध्ये शरद पवारांनी काँग्रेसचा रस्ता पकडला आणि विस्थापित राजकारण्यांची जी मोट शरद पवारांनी मराठवाड्यात बांधली होती त्यांचा विश्वासघात झाल्याची भावना त्यांच्या मनात तयार झाली. या राजकारणाचा पवारांना बसलेला मोठा फटका म्हणजे शरद पवारांना मराठवाड्याच्या राजकारणातनं बॅकफुटला जावं लागलं. त्यानंतर निर्माण झालेली स्पेस हेरली ती शिवसेनेनं. शिवसेना समोर आली आणि मराठवाड्यात एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी ला पहिली शाखा सुरू झाली. एकोणीसशे एक्क्याण्णव साली महाराष्ट्रातनं शिवसेनेचे चार खासदार विजयी झाले, ज्यामधले तीन खासदार हे मराठवाड्यातनं होते. आता नेमकं याच्या उलट घडताना दिसून येतंय. शिवसेनेमध्ये दोन गट पडलेत. मराठवाड्यातले शिवसेनेचे बहुतांश आमदार आणि खासदार हे शिंदेसोबत गेलेत, तर शिंदेच्या शिवसेनेला डावलून भाजपनं तिथं स्वतःचे उमेदवार द्यायला सुरुवात केल्याचं बोललं जाऊ लागले. संभाजीनगरची शिवसेनेची हक्काची जागा भाजपकडे गेल्यास जमाय, त्याचसोबत हिंगोलीची जागा सुद्धा जागा वाटपात भाजपकडे जाण्याची शक्यता आहे. राहिलेल्या परभणी आणि धाराशिवच्या जागेवर अजित पवार गटाने दावा ठोकलेला आहे. अर्थात या राजकारणामुळे शिवसेनेची स्पेस ही भाजप घेते आणि राहिलेल्या ठिकाणी अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस ही सक्रिय होते. आणि याच राजकारणात शरद पवारांसाठी मराठवाडा अत्यंत महत्त्वाचा राहणार आहे. इतक्या वर्षात मराठवाड्याच्या राजकारणात न मिळणारी स्पेस आता अजित पवारांनी परभणी आणि धाराशिवच्या जागा या अजेंड्यावरती ठेवून मराठवाड्यात घेतलेली आघाडी पाहता काहीही करून शरद पवारांना मराठवाड्यातला आपला प्रेझेन्स हा वाढवावा लागणार आहे. पवार ते कसा वाढवू शकतात पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही बघताय बोलभिडू. आता आपला प्रेझेन्स वाढवायला शरद पवारांकडे मराठवाड्यातल्या कोणत्या जागा राहतात ते पाहणं गरजेचं आहे. मराठवाड्यातली पहिली जागा आहे छत्रपती संभाजीनगरची, जी महाविकास आघाडीतनं उद्धव ठाकरे यांच्या गटाकडे जाईल. राहता राहतो प्रश्न तो जालन्याचा, तर इथनं रावसाहेब दानवेंच्या नेटवर्कला भेदून त्यांचा चकवा संपुष्टात आणणं जवळपास अशक्य आहे. धाराशिवची जागा महाविकास आघाडीकडून स्टँडिंग खासदार असणाऱ्या ओमराजेंकडे जाते. लातूर, नांदेड, हिंगोली या जागा काँग्रेसच्या उमेदवारांच्या. राहतो तो परभणी, पण इथं विटेकरांची महत्वाची ताकद आहे, तर इथं संजय जाधव हे ठाकरेंसोबत आहेत, त्यामुळे परभणीचा पर्याय शरद पवारांसाठी कधीच संपुष्टात आलेला आहे. आणि मग राहतो तो फक्त आणि फक्त बीडचा लोकसभेचा मतदारसंघ. शरद पवारांना एकोणीसशे शहाऐंशी सालच्या आपल्या निर्णयामुळे मराठवाड्यातनं पुन्हा मतदार आपल्या बाजूने वळवणं अशक्य कोटीतलं झालं होतं, हेच आपण बोललो. आता मात्र तो स्पेस पवारांकडे आहे, पण महाविकास आघाडीसोबतची आघाडी आणि अजित पवारांची फूट यामुळे तितक्याच मर्यादा सुद्धा आहेत. अशावेळी बीड लोकसभा हा एकमेव मतदारसंघ पवारांना मराठवाड्यातनं किमान आपलं अस्तित्व राखून ठेवण्यासाठी महत्वाचा ठरतो. विशेष म्हणजे परभणी आणि धाराशिव या दोन जागांच्या जोरावर अजित पवार गट आपलं खातं मराठवाड्यात उघडत असताना किमान एका जागेवर कडवा प्रतिकार करून ती निवडून आणण्याकडे शरद पवारांचा कल असणार आहे. अर्थात यासाठी बीड हा पर्याय असल्याचं आपण आधीच बोललो. पण बीड हाच नेमका पर्याय का? तर मराठवाड्यातल्या इतर कोणत्याही मतदारसंघात शरद पवारांना नसलेली स्पेस हे कारण तर आहेच, पण सध्या असलेली बीडची समीकरणं ही सुद्धा पवारांच्या पथ्यावर पडणार आहेत. नेमकी कशी? तर सुरुवात करूयात ती बीडच्या जातीय राजकारणाच्या समीकरणापासून. मराठा विरुद्ध वंजारी ही बीडच्या राजकारणातली महत्वाची बाब राहिलेली आहे. pankaja munde अथवा मुंडे घराण्यात भाजपने उमेदवारी दिली तर मराठा आरक्षणाचा प्रश्न अधोरेखित करून शरद पवार इथनं मराठा उमेदवार समोर आणू शकतात. पण याच राजकारणाच्या काही मर्यादा सुद्धा आहेत. मराठा विरुद्ध वंजारी हे राजकारण फोल ठरतं, ते विजयाकडे घेऊन जात नाही याची जाणीव शरद पवारांना मागच्या निकालात झालेली आहे. त्यामुळे मराठ्यांसह वंजारी समाज ही गोष्ट शरद पवार ग्राउंड पातळीवरती राबवताना दिसू शकतात आणि त्यासाठी मुंडे घराण्याची उमेदवारी डावलण्याचा भाजपचा आत्मघातकी निर्णय पवारांच्या पथ्यावरती पडू शकतो. सध्या बीडमधून भाजपच्या प्रीतम मुंडेंचं तिकीट कट होणार असल्याच्या चर्चा आहे. अशा वेळी भाजप पंकजा मुंडेंच्या नावाचा आग्रह धरू शकतं, पण पंकजा मुंडे सुद्धा प्रीतम मुंडेंचं तिकीट कट करून स्वतःकडे घेण्यासाठी अनुकूल नाहीयेत. अर्थात या राजकारणातनं मुंडे घराण्याच्या बाहेरचा उमेदवार जर भाजपने दिला तर मुंडे घराण्याला मानणारा वर्ग हा नाराज होऊ शकतो. आता या राजकारणाचा फायदा शरद पवार निश्चितपणे घेऊ शकतात, पण इथंच मुद्दा येतो तो म्हणजे मराठा उमेदवाराचा. शरद पवारांनी मराठा उमेदवार दिला तर एकतर्फी प्रचार होऊ शकतो आणि नाराज झालेल्या मुंडे घराण्याची मतं ट्रान्सफर होऊ शकत नाहीत. अशावेळी पवारांकडे असणारा योग्य उमेदवार असू शकतात ते म्हणजे नरेंद्र काळे. कारण काळे जरी मराठा असले तरी त्यांच्या पत्नी बंजारा समाजातून येतात. अशावेळी दोन्हीकडच्या पाहुण्या रावळ्यांचं गणित प्रत्यक्ष प्रचारात काळेंच्या पथ्यावर पडू शकतं. थेट जातीवरती निवडणूक घेऊन न जाता जातीचा अंडरकरंट आपल्या बाजूने राखण्यासाठी पवारांना इथनं दोन्हीकडच्या मतांना अपील ठरू शकतो असा उमेदवार देणं क्रमप्राप्त ठरतं. अर्थात शरद पवारांनी जर ही गोष्ट हेरली तर भाजपच्या मुंडेंना दूर करण्याच्या राजकारणाचा ते फायदा घेताना दिसून येऊ शकतील. पण इतक्यावरतीच पवारांना बीडची जागा पदरात पाडून घेता येईल का? तर तसंही नाहीये. त्यासाठी पवारांसमोरची प्रमुख खेळी असेल ती नवख्या उमेदवारावर डाव खेळण्याची. ग्राउंडवरती म्हणावी तशी ताकद नसल्यानं शरद पवार कोणत्याही गटातटाचा उमेदवार देण्याच्या भानगडीत पडणार नाही. उदाहरणार्थ संदीप क्षीरसागर यांच्यासारख्या आमदारांना शरद पवार लोकसभेच्या मैदानात आणणार नाहीत, कारण असा चर्चेतला उमेदवार जर दिला तर स्वपक्षीय लोक सुद्धा त्यांच्या पराभवाचा प्रयत्न करतील.
एक प्रकारे अजित पवार गटातल्या आमदारांचा कल देखील आपल्या नवख्या उमेदवारांच्या मागे राहावा या हेतून शरद पवारांसमोर नवखे उमेदवार असतील. इथे देखील बीडच्या स्थानिक पत्रकारांकडून नरेंद्र काळे यांचा पर्याय शरद पवार यांच्या गटासमोर येताना दिसतो. आता समजा नरेंद्र काळेंना पवारांनी तिकीट दिलंच तर नेमकं पवार यातनं कोणतं राजकारण खेळू शकतील? तर एकोणीसशे शहाऐंशी साली झालेली चूक शरद पवार आजचा स्पेस ओळखून भरून काढू शकतात. एक तर मराठवाड्यातल्या एकमेव जागेवर सर्व जातीय मतांना उपयोगी ठरेल असा उमेदवार ते समोर आणू शकतात, जिथनं ते संपूर्ण मराठवाड्याच्या राजकारणावर आपला प्रभाव निर्माण करू शकतात. शिवसेनेच्या फुटीमध्ये जे विस्थापित मराठ्यांची दरावलेली मतं होती ती पुन्हा आपल्याकडे खेचून घेणं हे शरद पवारांच्या समोरचं प्रमुख टार्गेट असणार आहे. मग अशावेळी बीडची जागा आणि बीडचा उमेदवार ही एकमेव गोष्ट शरद पवारांचं गेल्या चाळीस वर्षांच्या राजकारणाची पुनर्बांधणी करण्यासाठी महत्वाचं ठरू शकतं. त्यामुळेच शरद पवारांसाठी बीड आणि बीडचा उमेदवार हा अत्यंत महत्वाचा असणार आहे. तुम्हाला काय वाटतं, शरद पवार बीड मधनं नेमकी कोणाला उमेदवारी देतील? तुमची मतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूचं युट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा.